Preview.
Nagpur जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खापरी कुरटकर येथे शाळा पूर्वतयारीचा कार्यक्रम राबविण्यात आला. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र कुरटकर यांनी केले. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष संगीताताई नवघरे, शिक्षक वर्ग, शाळेचे प्रिन्सिपल वैद्य सर, तसेच अंगणवाडी सेविका मायाताई नरुले, वनिता कुरटकर, पालकवर्ग. शाळा पूर्वतयारीमध्ये मुलांचे मूल्यांकन करण्यात आले. त्यांचे वजन, उंची मोजणे, अक्षर ओळख, अंक ओळख व फळांची ओळख करवून देण्यात आली. विद्यार्थ्यांना नोटबुक, पुस्तके वाटप करण्यात आले. अशा प्रकारे शाळा पूर्वतयारीचा कार्यक्रम संपन्न झाला. राजहंस शिंदे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.